नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह वरती सगळ्यांचं. हो तिकडं हट हाड रे हट.
सगळ्यांचं लाईव्हवरती स्वागत आहे. विजय दादा स्वागत आहे. गोल गोल फिरत आहे का? रेंजचा प्रॉब्लेम आहे आमच्या इकडं. स्वागत आहे. काय काम चालू आहे आज? स्नेहाताई तुमचं, स्नेहाताई तुमचा मुलगा आणि दीपक दादा स्वागत आहे तुमचं एक नंबर लाईक केल्याबद्दल. हो का दादा? हो केलती. दादा मग आपल्या बहीण भावाला सारखंच आहे बरं का, माझं पण तसंच आहे. हो केलती, थोडा वेळ झालं केलती कमेंट मी. दीपक दादा तुमचं गाव कोणतं आहे हो? एक नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद दीपक दादा. मग एकनाथ दादा काय काम चालू आहे? शिर्डीजवळ राहतो हो का दीपक दादा? दीपक दादा नमस्कार. स्नेहाताई नमस्कार करायल्यात. हो मस्त आहे. लहान मुलगा आहे का दादा? बर धन्यवाद एकनाथ दादा. एकनाथ दादा नमस्कार. स्नेहाताई एकनाथ दादा नमस्कार म्हणायला आता. राजू दादा लाईक केल्याबद्दल धन्यवाद. स्वागत आहे राजू दादा तुमचं पण लाईव्हवर. झालं का चहा पाणी राजू दादा? स्नेहाताई काय काम चालू आहे तुमचं? नदीच्या कडेला बसून बैलाला चारत आहे हो का? एकनाथ दादा आता पण तुमच्या तिकडे चरायला गवत आहे का हो? नाही झालं का चहा पाणी राजू दादा? राजू दादा कुठून बोलायला तुम्ही? एकनाथ शिंदे साहेब नमस्कार. दीपक दादा नमस्कार करायला एकनाथ दादा तुम्हाला. 5 नंबर मतदान केल्याबद्दल विजय दादा स्वागत, धन्यवाद. इतक्या लवकर राजू दादा? दिवस पण मावळला नाही ना आणखीन तर. खूप म्हशी आहेत का? मोठी मुलगी 6 वर्षाची आहे, लहान मुलगी 4 वर्षाची. बर बर, माझ्या थोड्या एक ना दादा मोठ्या आहेत माझ्या तुमच्यापेक्षा. नगर जिल्ह्याच्या आहात का? बर बर. दुधाचा व्यवसाय आहे का दादा तुमचा? बर विजय दादा कामात आहात का? धन्यवाद आल्याबद्दल लाईव्हला.
आणि स्नेहाताई तुम्हाला एकनाथ दादा नमस्कार म्हणतोय. 10 आहेत का? बर बर. आणि हे मिशन नाही वापरत का मग दादा तुम्ही? हातानेच हे करतात का? सतीश दादा स्वागत आहे सतीश दादा तुमचं लाईव्हवरती. दादा मी अंबाजोगाईहून आहे. मुख्यमंत्री आले आहेत लाईव्हला. बर दीपक दादा, कोणते मुख्यमंत्री इथं? धन्यवाद दीपक दादा लाईव्हला आल्याबद्दल. आवाज कमी करा. चहा पाणी झालं का दीपक दादा? सतीश दादा जालन्याचा आहे का? बर बर. दीपक दादा एकनाथ दादा हसायलाय. मशीन घातक असतात का? बरं बरं, तेवढं काही माहीत नाही, पण जास्त जास्त दुधाचं असल्यावर कोणी कोणी वापरते ना मशीन, त्याच्यामुळे म्हणलं. गाईत का म्हशी आहेत मग दादा? आम्ही पण शेतकरीच आहोत बरं का राजू दादा. संतोष दादा इमोजीसाठी धन्यवाद. एकनाथ शिंदे साहेब, बोला दीपक दादा. आहेत एकनाथ दादा पण. हो झालं चहा पाणी. वहिनी काय करतात दीपक दादा? राजेश दादा नमस्कार, स्वागत आहे. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. म्हशी आणि म्हशी 8 आहेत आणि गाई 2. बर बर दादा, धन्यवाद राजेश दादा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवरती. धन्यवाद धन्यवाद दादा. तुमचं पण चॅनल आहे ना? मी बघितलंय तुमचं चॅनल. राजेश दादा तुम्ही कुठून आहात? हो का राजेश दादा? आणि दीपक दादा तुम्ही काय करतात मग? पुण्याहून. राजेश दादा पुण्याहून आहेत का? बरं बरं. राजू दादा काय म्हणायचंय तुम्हाला? शेतकरी, आम्ही पण शेतकरीच आहोत राजू दादा. राजेश दादा आम्ही पण शेतकरी आहोत. हो का दीपक दादा? आम्ही पण शेतकरीच आहोत आणि शेतावरचेच व्हिडिओ आहेत माझे पण.
अंबाजोगाई दादा आमचं गाव. सत्यजित दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. तुम्हाला पण शुभ संध्याकाळ, गुड आफ्टरनून. दादा, कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक डन करा. कांदे आहेत का? हो दादा, आहेत ना कांदे, लसूण घरचाच होता. सलीम दा शिंदे ब्लॉग दादा नमस्कार. राजू दादा शेतकरीच, तुम्ही पण शेतकरीच आहात राजू दादा? काय पुढचं काही कळणार मला. आणि राजू दादा आलो म्हणतात का, काही कामात आहेत का? बरं ठीक आहे. केळ आहेत का? नाही सुजित दादा, नाहीत आमच्या इकडे केळ नाही तर फक्त एक झाड लावलं होतं पण नाही आलं ते. बालाजी काका स्वागत आहे. राजू दादा बाय. दीपक दादा भांडणं लावायची कामं करतात का दीपक दादा तुम्ही? सलीम दादा चॅनलला सबस्क्राईबबद्दल धन्यवाद. अमर दादा नमस्कार, स्वागत आहे अमर दादा तुमचं लाईव्ह वरती. कुठून आहात अमर दादा तुम्ही? सुजित दादा नमस्कार. मी अंबाजोगाईहून आहे. मी नाही हो ताई, वहिनी साहेब. वहिनी साहेब करतात होय भांडणं घरी राहून. बालाजी दादा अंबाजोगाईहून बोलते मी, जिल्हा बीड आहे माझा. दीपक दादा मग तुम्ही काय करतात? वहिनीने केलेले भांडणं सोडवतात का? जुन्नरला राहतो हो का अमर दादा?
आणि जुन्नरला राहते. तर राहुल दादा हाय, नमस्कार. अंबाजोगाई ना बीड जिल्ह्यात आहे. दीपक दादा हसतायत. अंबाजोगाईहून आहे दादा मी. शेतकरी दादा नमस्कार, स्वागत आहे शेतकरी दादा तुमचं. काय काम चालू शेतकरी दादा तुमचं? मी शेती करते अमर दादा, शेतकरी आहे मी. शेतकरी आहोत अमर दादा आम्ही. आराम चालू आहे हो का? ड्युटीला नाहीत का आज मग? पवन विठ्ठल दादा नमस्कार. कुठून आहात पर विठ्ठल दादा तुम्ही? अमित दादा, अंबाजोगाई गाव आहे माझं. कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक डन करा. नमस्कार विठ्ठल दादा, कुठून आहात विठ्ठल दादा तुम्ही? आशा भुमरे ताई स्वागत आहे. जालन्याचे आहात का? बर बर. काय करतात विठ्ठल दादा तुम्ही? पोलीस आहात का? थोडं काय डीपीवर ओळखू नाही, पण गणवेश दिसायला कशाचं तरी. सध्या काही नाही, आता नांगर हे ते चालू आहे दादा. मलकापूर, आम्ही दादा मलकापूरचे आहेत का? आणि विठ्ठल दादा जळगावचे. हो का दादा? मी अंबाजोगाईचे आहे. सध्या काही नाही अमर दादा शेतामध्ये. थोडा तीळ आहे, उन्हाळी तीळ. श्री स्वामी समर्थ. आशाताई स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. बालासाहेब दादा स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
काय काही नाही सध्या, सध्या काही नाही शेतातलं काम. बालासाहेब दादा, सध्या काही नाही, सध्या मोकळी आहे. विठ्ठल दादा, हो, पाणी भरपूर आहे का ताई शेतात? आहे तसं. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद शेतकरी दादा. नाही दादा, आंबेजोगाई जवळ, आंबेजोगाई आहे माझं गाव. मलकापूर ऐकले बरं का मी. आणि दीपक दादाने सगळ्यांना चहा पाठवला आहे. कृपया लाईव्हवर जेवढे आहेत त्यांनी चहा घ्या. धन्यवाद दीपक दादा चहा आणल्याबद्दल. हो दादा, भेटतात ना माणसं. सध्या काही कामं नाही तर. आशा घुमरे माऊ, स्वरा माऊ म्हणाली का? काय करायली स्वरा? तुम्ही काय करतात बालासाहेब दादा, तुम्ही काय करतात? शेतीच आहात ना तुम्ही पण? ओके विठ्ठल दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. खेळायली का? बरं बरं. ओके अमर दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. बरं विठ्ठल दादा, नमस्कार. गेले का सगळे? कमेंट येत नाहीत. आशाताई गेलात का? कमेंट टाका आशाताई.